महाराष्ट्रावरती हल्ला करणाऱ्या व्यक्तीने छत्रपती संभाजीनगरला जावं आणि औरंगजेबाची कबर पाहावी, मग महाराष्ट्राच्या वाट्याला यावं असं आम्ही सांगतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी शौर्य काय असतं हे या महाराष्ट्राला, देशाला दाखवलं. त्याचे स्मारक म्हणजे औरंगजेबाची कबर, असं वक्तव्य खासदार संजय राऊत यांनी औरंगजेबाच्या कबराबाबत केले. औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीसाठी आज हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी आणलेली प्रतिकात्मक कबर पोलिसांनी काढून घेतल्याने काही वेळ तणाव निर्माण झाला होता. औरंगजेबाच्या कबरीचं कधीच उदात्तीकरण होणार नाही. जो कोणी करण्याचा प्रयत्न करेल तर ते करू देणार नाही. औरंगजेबाच्या कबरीला भारतीय पुरातत्व खात्याने 50 वर्षापासून संरक्षण दिले आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारला देखील तिथे संरक्षण देणे क्रमप्राप्त ठरते, असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. महाराष्ट्रातील सीमा तपासणी नाके बंद करण्याचा निर्णय मागे घेण्यात यावा आणि वाहनधारकांना HSRP number प्लेटची सक्ती करू नये, या मागण्यांसाठी मनसे वाहतूक शाखेच्या शिष्टमंडळानं आज प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांची भेट घेतली. यावेळी मागण्यांचे निवेदन भोर यांना देण्यात आले. जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाने संघाच्या 62 वर्धापन दिनाचे औचित्य साधून सोलर ओपन ॲक्सेस स्कीम अंतर्गत करमाळा तालुक्यातील लिंबेवाडी येथे खरेदी केलेल्या 18 एकर जागेमधील 6.5 मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि करमाळ्याचे आमदार नारायण पाटील यांच्या हस्ते केले.